नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचे सोपे उपाय. नकारात्मक ऊर्जा घरात नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी? नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असते आणि असते. कधी कधी आपल्या जीवनात सकारात्मक राहण्याचा प्रयत्न केला तरीही वाईट ऊर्जा घरात असू शकते. नकारात्मक ऊर्जेमुळे कुटुंबात अस्वस्थता, वाद आणि भांडणे होऊ शकतात. हे लोकांना आळशी, उदास आणि कडू बनवते. नकारात्मक ऊर्जा मन आणि शरीरातून सकारात्मकता काढून टाकते आणि तुम्हाला कमी आणि थकल्यासारखे वाटते. जर तुमच्या घराची जागा अस्वच्छ वाटत असेल तर घरातून नकारात्मक आणि वाईट ऊर्जा काढून टाकण्याची वेळ येऊ शकते. नकारात्मक कंप दूर करण्यासाठी आणि घरात नवीन निरोगी ऊर्जा आणण्यासाठी हे सोपे मार्ग वापरून पहा. खिडक्या उघडा, सूर्यप्रकाश आणि ताजी हवा यासाठी. सूर्यप्रकाशाच्या सकारात्मक शक्तीचा फायदा घ्या. खोलीत नैसर्गिक प्रकाश येण्यासाठी पडदे उघडा. तुमच्या घरातील विष आणि नकारात्मक ऊर्जा साफ करण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघडणे. ताजी हवा आत येऊ देऊन आणि खराब ऊर्जा बाहेर पडू देऊन घर स्वच्छ करा. भरपूर नैसर्गिक सूर्यप्रकाश नैराश्याची लक्षणे सुधारू शकतो आणि मनस्थिती सुधारू शकतो. नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घर स्वच्छ करा आणि व्यवस्थित करा. गोंधळामुळे, चिडचिडेपणामुळे आणि नकारात्मकता निर्माण होते. यामुळे तणावही निर्माण होतो आणि सकारात्मक ऊर्जा दडपली जाते. एखादे क्षेत्र काढून टाकल्याने जागा शांत आणि अधिक मोकळी वाटण्यास मदत होते. यापुढे वापरात नसलेल्या वस्तू दान करा किंवा देऊन टाका. शिवाय नीटनेटके केल्याने गोष्टी शोधणे सोपे होते. शिका पुस्तकांच्या फाईल व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि कपाटात कपडे दुमडून ठेवा. लहान गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी वॉर्डरोब आयोजक आणि बॉक्स वापरा. वास्तूनुसार मिठाने घरातील नकारात्मक ऊर्जा स्वच्छ करा. वास्तुशास्त्रानुसार मिठात घरातील नकारात्मक ऊर्जा शोधून शोषून घेण्याचा गुण असतो. घराचा मजला पुसताना पाण्यात समुद्री मीठ टाका. मात्र हा उपाय गुरुवारी टाळावा. काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवल्याने नकारात्मकता घरापासून दूर राहते. तुमच्या बाथरूममध्ये वास्तुदोष असल्यास मीठ तुम्हाला नकारात्मक परिणाम कमी करण्यास मदत करेल. मिठाने ओतलेल्या पाण्याने प्रवेशद्वार धुतल्याने नकारात्मकतेला बाधा येते, हे देखील पहा. तुमच्या घरासाठी बाथरूम वास्तुशास्त्र टिप्स. घरातील झाडे ठेवा जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. झाडे हवेतील विषारी द्रव्ये शोषून घेतात, नकारात्मक ऊर्जा फिल्टर करण्यास मदत करतात आणि सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि सौभाग्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा, कारण ते सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते आणि चांगले कंपन निर्माण करू शकते. भाग्यवान बांबू वनस्पती आरोग्यासाठी नशीब आणते.
तसेच प्रेम जीवन देते. कोरफड रसाळ वनस्पती दुर्दैव आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रतिकार करते आणि हवा स्वच्छ करण्यासाठी ओळखली जातात. चमेली प्रगतिशील ऊर्जा आकर्षित करते आणि पोषण करण्यास मदत करते. संबंध मनी प्लांट, पीस लिली आणि स्पायडर प्लांट सारख्या भावना आणि नशीब आणतात आणि प्रतिकूल कंपन दूर करतात. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ऋषी किंवा कापूर जाळून टाका. ऋषी एक सुगंधी वनस्पती आहे जी वापरली जाते औषध आणि अन्न दोन्हीसाठी. ऋषीची पाने जाळून धुवाने तुमच्या घरातील हवा शुद्ध होऊ द्या. ऋषी जाळण्यासाठी एक खिडकी उघडा ज्यामुळे धूर निघून द्या. फेंगशुईनुसार ऋषी घरातील सकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात. सुगंधित मेणबत्त्या आणि सुगंधित तेल लावणे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील आश्चर्यकारकपणे कार्य करतात. कापूर दिवे किंवा डिफ्युजर वापरा, कारण ते नकारात्मक शक्तीची जागा साफ करण्यासाठी प्रभावी आहेत. कापूर लावणे विशेषतः संध्याकाळच्या वेळी घरात सकारात्मक ऊर्जा सुधारण्याचा एक चांगला मार्ग आहे. चंदन आणि लव्हेंडरमध्ये वाईट फ्रिक्वेन्सी बॅलन्स करण्यासाठी आश्चर्यकारक उपचार शक्ती आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ध्वनी, विंड चाइम, तिबेटी गाण्याचे बोल वापरा. ध्वनी ऊर्जाभोवती फिरते आणि नकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याची शक्ती असते. सकारात्मक ऊर्जा टिंगलिंग चाइमचे संगीत नकारात्मक ऊर्जेचे स्वरूप खंडित करण्यास मदत करते आणि निरोगी ऊर्जेच्या प्रवाहास प्रोत्साहन देते. तिबेटी गाण्याचे बोल हे तुमच्या घरातील ऊर्जा संतुलित करण्याचा आणखी एक मार्ग आहे. तुमच्या घरातील कोणतीही स्थिर किंवा नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा एक सोपा उपाय म्हणजे तुमच्या संपूर्ण घरामध्ये हातातील बेल वाजवणे. घरातील नकारात्मकता दूर करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मंत्रांचा जप किंवा ऐकणे. झेन घरासाठी पाण्याचे कारंजे. घरातील पाण्याचे फवारे पडणाऱ्या पाण्याच्या मंद आवाजाने चांगली ऊर्जा निर्माण करतात, शांत आणि आरामदायी वातावरण निर्माण करतात. पाण्याच्या कारंजाचे योग्य स्थान महत्त्वाचे आहे, कारण ते घराची ऊर्जा वाहते. घरासाठी आदर्श पाण्याचे कारंजे वास्तुदिशा उत्तर दिशेला आहे, कारण ते घरामध्ये सकारात्मकता ऊर्जेला आकर्षित करते. दिवाणखान्यात मुख्य प्रवेशद्वाराजवळ पाण्याचे कारंजे बसवा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आत येऊ नये. तुझे घर कारंजे अशा प्रकारे ठेवावे की त्याचे पाणी घराबाहेर पडण्याच्या दिशेने न जाता तुमच्या घराच्या दिशेने वाहत असेल. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी फर्निचरची पुनर्रचना करा. आनंदी घर म्हणजे जिथे ऊर्जा मुक्तपणे वाहत असते आणि विश्रांतीसाठी आणि स्वतःचे आणि कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी एक जागा म्हणून काम करते. काही वेळा जड फर्निचर जास्त काळ हलवले जात नाही, तेव्हा त्याच्या खाली आणि आजूबाजूला भरपूर धूळ जमा होते. फर्निचरची पुनर्रचना केल्याने ऊर्जा हलवण्यास मदत होईल. फर्निचर स्वच्छ आणि पुनर्रचना करा आणि घराची सजावट रिफ्रेश करा.
कोपऱ्यातील फर्निचरचीही पुनर्रचना करा, कारण तिथेच स्थिर ऊर्जा गोळा होऊ शकते. हालचालींमध्ये अडथळा येणार नाही अशा प्रकारे फर्निचरची व्यवस्था करा. नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी उपचार करणारे क्रिस्टल्स. हिलिंग स्फटिकांचा वापर फलदायी ऊर्जेच्या प्रवाहाला प्रोत्साहन देऊ शकतो. नकारात्मक विषारी ऊर्जा काढून टाकू शकतो. क्रिस्टल तुमच्या शरीराची, मनाची तसेच वातावरणाची ऊर्जा बदलू शकतात. खिडक्या आणि दारांवर काही स्फटिक लटकवा किंवा कोपऱ्यात आणि प्रवेशद्वाराजवळ ठेवा. नकारात्मक ऊर्जा टाळा. आपल्या जागेची ऊर्जा स्वच्छ करण्यासाठी सर्वोत्तम क्रिस्टलपैकी एक म्हणजे ब्लॅक टूर्मलाइन. तुम्ही selenite crystal, rose quartz, jade stone वापरा. शुद्धीकरणासाठी करू शकता. तुमच्या सजावटीचा भाग म्हणून स्फटिकांचा कल्पकतेने वापर करा किंवा शक्तिशाली उपचार गुणधर्मासाठी मोकळे दगड एका भांड्यात ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आरशाचा उपाय. आरसा योग्यरित्या वापरल्यास नकारात्मक ऊर्जा शोषून क्षेत्राची सकारात्मक ऊर्जा दुप्पट करू शकते. समोरच्या भिंतीवर बहिर्गोल आरसा लावल्याने बाहेरील बाजूस तोंड केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. दोन आरसे कधीही एकमेकांसमोर ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. बेडरूममध्ये कोणतीही व्यक्तीमध्ये प्रतिबिंबित होत नाही याची खात्री करा. झोपताना आरसा कोणत्या दिशेला लावावा? घरातील नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी घराच्या सजावटीमध्ये वापरलेले रंग केवळ मूडवरच परिणाम करत नाहीत, तर त्यांच्यात उपचारात्मक शक्ती देखील असते आणि ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात. घरामध्ये लाल, काळा किंवा राखाडी रंगाचा जास्त वापर टाळा. पिवळा जोडल्याने वाईट ऊर्जा उदासीन होऊ शकते. हिरव्या रंगाचे संतुलित आणि आरामदायी गुण हे लिव्हिंगमध्ये रूम आणि बेडरूममध्ये योग्य बनवतात, कारण ते तणाव कमी करते आणि बरे करण्यास गुणी आहे. गुलाबी रंग तुमच्या वातावरणात मजबूत सकारात्मक ऊर्जा आणतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.